हॅलो, मी स्वप्नाली आणि Swapnali's recipesमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण सोलापूरला शेंगदाण्याची चटणी जशी मिळते कशा पद्धतीने करायची ते थोडक्यात बघणार आहोत. तर जास्त वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. तर एक वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेत आणि ते आता मीडियम गॅसवरती व्यवस्थित चांगले खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. आता तुम्हाला एक सांगते, जर शेंगदाणे आपल्याला खरपूस भाजायचे आहेत तर शेंगदाणे भाजताना आपण एकदा हलवून असंच ठेवून द्यायचं नाही भाजतोय म्हणून. तर शेंगदाणे भाजताना असं सतत हलवत राहायचं, म्हणजे आपले शेंगदाणे चांगले खरपूस भाजतील. म्हणजे एकदाच हलवून असं ठेवल्यानंतर काय होईल, एक साईडला जास्त भाजेल आणि एक साईडला कच्चा भाजेल. आणि आता तुम्ही बघू शकता आपला शेंगदाणा बऱ्यापैकी चांगला भाजला आहे. तुम्हाला दाखवते, हे बघू शकता तुम्ही वरचं स साल व्यवस्थित निघत आहे, म्हणजे आपला शेंगदाणा व्यवस्थित खरपूस भाजला गेला आहे. तर आता तुम्हाला थोडंसं हातानं पण दाखवते असं चुरा करून की आपलं शेंगदाणा व्यवस्थित त्याचं साल निघतंय का, हे बघू शकता आता तुम्ही. व्यवस्थित असं चुरल्यानंतर साल निघते, म्हणजे आपले चांगले भाजले आहेत शेंगदाणे. तर आता गरम आहे तोपर्यंतच आपण एखाद्या ग्लास किंवा एखाद्या भांड्याच्या साहाय्याने असं तुम्ही याचं साल काढू शकता. जर तुम्हाला हाताने व्यवस्थित काढायला जमत असेल तर तुम्ही हातानेच काढू शकता. हे बघा तुम्ही व्यवस्थित आपलं साल निघलेलं आहे. सगळंच शेंगदाण्याचं साल काढावं असं नाही. आता एक वाटी शेंगदाणे घेतले तर अर्धी वाटी शेंगदाण्याची साल निघलं तरी चालेल. आणि आता एका प्लेटमध्ये घेऊन त्याचा पाला काढून घ्यायचा आणि परत कढईमध्ये घालून गरम करायचे थोडंसं शेंगदाणे आणि त्यामध्येच एक दोन चमचा तेल घालून घ्यायचं आणि परत आपण शेंगदाणे थोडंसं मीडियम हीटवरती परतून घ्यायचं. आता हे असं परतून घ्यायचं, असे एक अर्धा मिनिटसाठी परतून घ्यायचं आणि त्यामध्येच आपण एक मिनिट झालं की आपण सोललेलं थोडंसं लसूण घालून घेऊया, म्हणजे आपली चटणी चवीला छान होईल. आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि थोडंसं परतून घेऊया. मीठ घातल्यानंतर म्हणजे मीठ सगळं मिक्स होईल, आपल्या शेंगदाण्याला व्यवस्थित लागेल असं. आणि त्यामध्येच आता आपण हे मिरची पावडर घालून घेऊया. ही घरी बनवलेली मिरची पावडर आहे, पूर्ण तिखट आहे त्यामुळे जास्त काही घालणार नाही. दोन चमचा ठीक आहे एका वाटीसाठी.
आता ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळ्या शेंगदाण्याला लागेल चटणी आपली असं व्यवस्थित परतून घ्यायचं आपण. आता हे व्यवस्थित परतून झालं आहे. तर मला थोडंसं मीठ कमी पडल्यासारखं वाटतंय, तर मी थोडंसं अर्धा चमचा मीठ घातले. अर्धा चमचा म्हणजे मेजरमेंटनी जर सांगायचं झालं तर हाफ टीस्पून मीठ नंतर टाकलेलं आहे आणि आधी एक टीस्पून असं दीड टीस्पून आपण मीठ टाकलं आणि दोन टेबलस्पून मिरची पावडर घातली. आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि मिक्सर असं ऑन ऑफ ऑन ऑफ करत ही आपण बारीक करून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता हे असं बारीक केलेलं आहे, जास्त याची पावडर बनवलेली नाही, अशी मोठीशीच ठेवले. मोठीशीच ठेवल्याने चवीला खूप छान लागते. तर ही अशी साधी सोपी सोलापूरला बनवली जाणारी shengdana chutney आहे. तर तुम्हाला आवडली का मी केलेली सोलापूरची चटणी? नक्की मला कमेंट करा. आणि जे लोक ह्या चॅनलवर माझा पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी Swapnali's recipeला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे रेग्युलर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला मग भेटू पुन्हा नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.